तुमचे कसले आले रे संसार? हा भटके भिकमांगे तुम्ही.
ना जमीन ना आसरा. आज ह्याने लात घातली की तिथं, त्यांनी लात घातली की इथं. आपल्या माथ्यावरचा हा चोर जमातीचा कलंक कवा बी पुसला नाही जाणार.
पाणी भरायला म्हणून येशील आणि नळ चोरून नेशील.
या नरकातून बाहेर पडायचं असेल तर कुठल्या तरी एका पिढीनं शिकलं पाहिजे.
आणि तुम्ही भटके आहेत, भटके, या गावचे नाहीत, कळलं ना तुम्हाला? कसला जायचा रहिवाशी दाखला?
इथं तुम्ही नाही पुरू शकत.
मागच्या 7 पिढ्यात या गावात ना कुठल्या भटक्याला गाडलाय ना जाळलाय.
या माणसाच्या रानात रखरखत्या उन्हात भर पोटासाठी करती कसरत तारवरची. जात डोंबाऱ्याची, ही जात डोंबाऱ्याची, ही जात.
बाबासाहेब आंबेडकर सांगून गेलेत, शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे. जो ते पिईल ना तो गुरकावल्याशिवाय राहणार नाही.
आज मी सांगतो तुम्हाला, त्या शिक्षणाने माझ्या सुरकेला 50 पैसे जरी मिळवून दिले ना तर जन्मभर चाकरी करेल मी तुमच्या घरात.
आम्ही का आभाळातून पडलो नाही साहेब, की पाकिस्तानातून आलो नाही. देश मुक्त होऊन लई वरीस झालं तरी बी आज आम्ही मातीचं रहिवासी नाही ना नागरिक नाही.